सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. या घटनेनंतर राज्यभरातील शिवभक्तांनी संताप व्यक्त केलाय. या घटनेचा निषेध म्हणून पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवप्रेमींनी मनगटाला काळ्या फिती बांधून राज्य सरकारविरोधात जोरदार निदर्शने केली आहे. पाहुयात. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. 4 डिसेंबर 2023 रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला होता. मात्र अवघ्या 8 महिन्यांच्या कालावधीमध्ये हा पुतळा कोसळल्याने राज्यभरामध्ये शिवप्रेमी नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणातील दोषींविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली होती. यावेळी अनिल राऊत, साईनाथ कर्डिले, पवन शिसोदे, संतोष तांबे, सुभाष नवथर, विनोद तांबे, किशोर सदावर्ते, महेश पवार, प्रीतम अडसूळ, आशिष आवटे, माऊली मुळे, प्रकाश दिलवाले, महेश गिरजे, संतोष गोबरे, शिवाजी गाडे, गणेश पवार, संभाजी काटे, भाऊसाहेब पिसे, बाळू नजन, योगराज पवार, महेंद्र नरके यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.